अशी बघा, अशी सॉफ्ट कापसासारखी गुळाची ही पावडर आहे, म्हणजे काय आपल्याला जास्त किसायची आणि मग जरा सांभाळून करा, कारण हे उड उडत राहतं. हे बघा, डाळ छान शिजलेली आहे आणि असं असं त्याला मस्तपैकी गाळून घ्या. खाली हे डाळीचं पाणी आलंय, थंड ठेवलंय. आपलं जे पुरण आहे त्याला व्यवस्थित तेल लावायचं. ट्रिक पातळ होऊन परत ते घट्ट जेव्हा होणार ना, तुम्हाला दाखवते कसं चेक करायचं. चला, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? Parab Family vlogs तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गेले काही आठवडे आपण मागील जर व्हिडिओ तुम्ही बघितले असाल तर सगळे नॉनव्हेजचे होते. आज सर्वात मोठा सण आहे आपला मराठी लोकांचा, इतर लोकांचा पण आहे, सगळेजण स-, साजरी करतात असा रंगबिरंगी हा सण आहे होळीचा. होळी रे होळी पुरणाची पोळी. तर आज तीच पुरणाची पोळी तुम्हाला करून दाखवते आणि तुम्ही माझी कृती जर फॉलो केलीत ना व्यवस्थित स्टेप बाय स्टेप, तर तुम्हाला कशी मऊ लुसलुशीत पोळ्या भेटतील ते बघा. अगदी छान अशी तोंडात घालाल ती विरघळेल. तर चला कृती बघूया कशी करायची पुरणपोळी. ही बघा, पुरणपोळीसाठी जी मी डाळ तीन चार तास भिजवून घेतली आहे, चण्याची डाळ, अडीच वाटी डाळ घेतली आहे मी. आता आपण या डाळीला व्यवस्थित उकडून घेऊया. तर आपण सात ते आठ शिट्या काढणार आहोत त्याच्या. व्यवस्थित डाळ शिजली पाहिजे त्याच्यासाठी. पाणी मी ठेवलं आहे कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी आणि त्याच्यात मी आता ही मुगा उकडली आपली चण्याची डाळ आहे ती उकडून घेते. डाळ शिजत घालताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल, अर्धा चमचा हळद, मीठ पाव चमचा कवी एकदम असं किंचित चवीप्रमाणे.
व्यवस्थितपणे आता कुकर लावून घेते आणि डाळ शिजत ठेवते. ह्याच्या मी सात आठ शिट्या करून घेणार आहे. आता मी बघा पिठासाठी दोन वाट्या मैद्याचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गव्हाच्या पिठात करू शकता किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही नुसत्या मैद्याच्या पिठात पण करू शकता. मी दोन्ही मिक्स करते, त्यामुळे पीठ व्यवस्थित छान येतं. तुम्ही पण असंच केलात तरीही पण चालणार आहे. मग चवी चवीप्रमाणे मीठ घाला, त्याच्यात हळद घाला, म्हणजे तुमच्या पुरणपोळ्या बाहेरून पण छान अशा पिवळ्या धम्मक दिसतील. पाव चमचा हळद घातला तरी चालेल. तेल घाला आणि आता हे व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. अगदी घट्टसर नको आणि अगदी सैलसर पण नको, चपातीपेक्षा थोडंसं किंचित सैल तुम्ही मळून घ्या. पुरणपोळी मऊ होण्याचं सगळ्यात मोठं रहस्य म्हणजे त्याचं पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. नाहीतर तुमचं समजा पुरण चांगलं झालं पण पीठ चांगलं मळलं नाही गेलं तर मग तुमच्या पुरणपोळ्या कडक होऊ शकतात, वातूड लागू शकतात, चिवट लागू शकतात. त्यामुळे पीठ चांगलं मळा. पुरण करायच्या आधी तुम्ही पीठ मळून ठेवा, म्हणजे ते एक दोन तास व्यवस्थित मुरलं ना पीठ, मग ते छान असं पीठ आल्यानंतर त्याच्या पोळ्या छान होतात. हे बघा मी कसं मळून घेते, तसं तुम्ही मळून घ्या. बघा किती छान आता पीठ मळून झालंय. हां, एवढं मऊ ते मळलं गेलं पाहिजे. मी त्याला थोडंसं आता तेल लावून मळून घेते. नेहमीपेक्षा थोडं तेल जास्त लावा. पूर्वीच्या बायका तर कसं तेलामध्ये दिवस म्हणजे तीन चार तास ते पीठ असं भिजवून घ्यायच्या. आता आपण थोडे हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे एक चमच्याऐवजी दोन चमचे तेल तुम्ही रोज लावत असाल तर तेवढं तुम्ही लावून व्यवस्थित त्याला मळून लावून ठेवा. हे बघा इतकं सॉफ्ट झालं पाहिजे. आता मी त्याला झाकून एक दीड तास तरी ठेवणार आहे, जोपर्यंत माझं पुरण तयार होईल. आता हे बघा आपली चण्याची डाळ किती छान शिजली आहे, दाखवते तुम्हाला. बघितलं, अगदी मऊसूत शिजली. अशी ती शिजून आली ना तर मग तुम्हाला पुरण करायला पण सोपं जाणार. जर कडक राहिली ना तर ती मग ते तेवढ्या लवकर मग ते एकजीव नाही होणार.
आणि त्याचे दाणे दाणे मग असे शिजल्या नसल्यामुळे ते मध्ये मध्ये येत राहणार. त्यामुळे तुमची डाळ खूप छान शिजणं गरजेचं आहे. पण डाळीतलं आपण आता हे पाणी काढून घेऊया, कारण डाळ कोरडी असली पाहिजे, त्याच्यात पाणी जराही नको. ही बघा, आता मी पाच सात मिनटं ना हिला मस्तपैकी या चाळणीवरच ठेवते, म्हणजे ह्याच्यातलं सगळं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल. ठीक आहे. खाली बघा, ह्याचं हे जे पाणी आहे ना हे तुम्ही वाया घालू नका, ह्याची तुमची कटाची आमटी बनवू शकता. तुमच्या घरात कटाची आमटी आवडत असेल तर तुम्ही ह्या पाण्याने बनवू शकता किंवा नंतर तुम्ही डाळ पण बनवू शकता. पण ते कुठलंही जिन्नस आपल्या पूर्वीच्या बायका बघा कसे वाया जाऊ द्यायच्या नाही, त्याच्यासाठीच ही प्रथा होती कटाची आमटी बनवायची. चला तर आता मी एकदम जाड बुड्याचं पेला हे घेतलं आहे, भांडं घेतलं आहे. जाड का घ्यायचं, कारण पुरण आपल्याला बराच वेळ मिक्स करत राहाय राहायला लागणार आहे. मी ह्याच्यात बघा पुरण घातलं आहे आणि मी दीड पेला हे गुळाची पावडर आहे ती घातलेली आहे. पूर्वीच्या बायका कशा गूळ किसून मग त्याला घालायच्या, आता कशा बघा सवलती झालेल्या आहेत, बायका ऑफिसला जातात म्हणून त्यांना पटापट करता यायला पाहिजे गोष्टी, म्हणून मार्केटमध्ये खूप छान अशी गुळाची पावडरही यायला लागली आहे, ती वापरून तुम्ही करा, चवीत काहीही फरक पडणार नाही आणि तुमचं कामही पटकन होणार. आणि त्याला व्यवस्थित, ह्याला म्हणतात पुरणाला चटके देणं, व्यवस्थितपणे पुरण तुम्ही त्याचा व्यवस्थित पाणी आटेपर्यंत शिजवून घ्या. आता ह्याला टेस्ट कसं करायचं पाणी आटले तर, एक तर तुम्ही बघा हे किती व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, गूळ आणि डाळ एकदम एक एकजीव झाली. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे असा जर तुमचा चमचा किंवा कावेलता त्याच्यात उभा राहिला तर समजून जा झालं आपलं पुरण झालेलं आहे. सोपी आणि इनोव्हेटिव्ह टिप आहे ही, आपलं पुरण झालं आहे की नाही चेक करायला. आणि आता लास्टला मी सात ते आठ वेलची पूड, वेलचीचे पूड बनवून घेतली आहे, ती टाकते. त्याच्यात जरासं जायफळ होतं पाव चमचा, तेही टाकते. ही लास्टलाच टाका वेलची आणि जायफळची पूड, आधी किंवा मध्ये टाकू नका, नाही तर त्याचा सुवास निघून जाईल. म्हणजे जेव्हा तुम्ही पोळ्या खाल त्याचा सुगंध येणार नाही. म्हणून कुठल्याही गोडाच्या पदार्थात वेलची जायफळ हे उशिराच घालायचं, म्हणजे जेव्हा तुम्ही बंद करत असाल ना गॅस, त्याच्या जस्ट आधी घालायचं, त्याचा सुगंध खूप छान असा फ्रेश वाटतो आणि खातानाही म्हणजे त्याची चव खूप छान लागते.
तर चला, आपलं हे पुरण शेकून झालेलं आहे, ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची म्हणजे या चाळणीतून हे पुरण आपल्याला गरम असतानाच चाळून घ्यायचे. थंड झाल्यावर ते चाळलं जाणार नाही. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टिप आहे की गरम गरम पुरणलाच तुम्हाला चाळायचं आहे. पूर्वीच्या बायका कशा पाट्यावर वाटायच्या, तुम्ही एक ग्लास घ्या आणि हे बघा, आता ही नवीन चाळण जी आलेली आहे मार्केटमध्ये ती अशी घेऊन आलात ना, तुम्हाला पुळ पुरण व्यवस्थितपणे पटापट चाळता येईल. आता मी तुम्हाला दाखवते बघा पुरण कसं झालेलं आहे आपलं. असं हे पुरण व्यवस्थितपणे बघा, चाळणीला जे काही लागलं आहे ते व्यवस्थित काढून घ्या, काहीही वाया जाऊ देऊ नका. आणि बघा तुम्हाला दाखवते मी पुरण किती छान स्मूथ झालेलं आहे. हे कशाला करतो आपण, ही स्टेप का करतो? आता पुरण झालंय तर डायरेक्ट तसंच का नाही आपण लाटायला घेत पुरण भरून? तर का त्याच्यामध्ये कुठले नाही शिजलेले घटक असतील, कुठली काहीतरी समजा वेलचीची साल असेल किंवा एखाद्या चण्याचं डाळ डाळ कुठले कुठले दाणे शिजले नसतील, तर ते जर तुम्ही तसेच वापरलात ना तर ते लाटताना तुमची पुरणपोळी फाटू शकते. आता बघा ही किती मस्त स्मूथ झालेलं आहे. ह्याच्यामध्ये काहीच असं नाही आहे जे जे आता आपण पुरणपोळी लाटताना आपल्यामध्ये येऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपली पोळी लाटताना फाटू शकते. त्यामुळे ही स्टेप करायची. आता पुरण थंड झालं आहे. पुरण थंड झाल्याशिवाय पुरणपोळ्या करायला घेऊ नका, नाहीतर परत ते ते त्याला पाणी सुटून मग ती फाटू शकते. तर तुम्ही वे वाट बघा की आठ आठ दहा मिनटात ते पुरण तुमचं गार होऊन जाईल व्यवस्थित. तर मग त्याचे असे गोळे करून घ्या किंवा लाडू म्हणा करून घ्या. आणि आता आपलं पीठ बघा किती छानपैकी आलेलं आहे आणि त्याच्यावर शाईन बघताना त्याच्या ते बघूनच तुम्हाला कळेल की पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर आता ह्याचे पटापट आपण जरा परत एकदा तेल घालून मी मळून घेते अजून त्याला स्मूथ करण्यासाठी. तुम्ही पण ही स्टेप नक्की करा. मी सांगते ना त्याप्रमाणे जर केलात ना तर हमखास तुमच्या पोळ्या कधीच फेल जाणार नाही. एकदम छान असे मऊ लुसलुशीत पोळ्या तुमच्या बनवून तयार होतील बघा. हे बघा, आता आपण ह्याच्या मस्तपैकी पाऱ्या करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण जे पुरण घेतलंय ते भरून घेऊया.
तुम्ही आलू पराठ्यामध्ये आलूची स्टफिंग कशी टाकता तशाच प्रमाणे. आणि आपलं पीठ व्यवस्थित आल्यामुळे बघा ते कुठेही क्रॅक होणार नाही आहे. तुम्ही त्याला कितीही स्ट्रेच केलं ना त्या पिठाला पुरण भरण्यासाठी, तरी ते कुठेही कुठेही ते क्रॅक नाही होणार. असेच मी सगळे पाऱ्यांमध्ये पुरण भरून घेते. तुम्ही तुम्हीही माझ्यासारखंच करा, मला तर हे सोपं वाटतंय. तुम्ही बघा आता काय तुम्हाला सोयीस्कर वाटतंय. सगळ्या पोळ्या व्यवस्थित पुरणपोळी करायच्या आधी व्यवस्थित ते पुरण त्या पिठामध्ये भरून घ्या आणि मग लाटण्याची कृती सुरू करा. आता लाटताना तुम्ही जे पीठ लावणार आहात त्याला कोरडं पीठ, हे मैदा नाही लावायचं आहे, गव्हाचं पीठही नाही लावायचं आहे, तर तांदळाचं पीठ लावायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची इम्पॉर्टंट स्टेप आहे, हीच तुम्हाला फॉलो करायची आहे. बघा तुमच्या पोळ्या कशा मस्तपैकी सरसर सरसर अशा फिरतात. समजा तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ लावलात ना तर बघा त्या तिथल्या तिथेच राहणार आणि त्या फिरणार नाही आणि मग त्या चिटकूही शकतात तुमच्या पोलपाटाला. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही सुकं पीठ लावताय ते तांदळाचं पीठच लावा व्यवस्थित. आणि बघा मी किती पातळ लाटते तरी पण माझी पोळी कुठूनही फाटत नाहीये. आणि तवा तापत ठेवलाय तर त्याच्यावर आपण पोळी घालूया. एक साईड झाली की त्याला जरासं तूप लावायचं, मग परतायची. दुसरी बाजू तर व्यवस्थित लगेच शेकून होते, त्याला तूप लावा. शेकायला पटकन होतात हां, काही जराही वेळ लागत नाही, मस्तपैकी तुम्ही पटापट शेकू शकता. दुसरी बाजू ही झाली आहे, आता परतून दाखवते. ही बघा आणि कशी आपली ती टम्म फुगलेली पुरणपोळी तयार. भटुरा कसा असतो छोलेबरोबर देतात ते, तशा प्रकारे बघा ही फुललेली आहे. आणि त्याला जास्त शेकत बसू नका, नाही तर ती कडक होऊन होते. त्यामुळे पटापट शेकत राहा आणि पटापट त्याला परतत राहा. आता ही अजून एक दाखवते बघा तुम्हाला. तुम्ही कितीही पातळ लाटा, ती बिंदास लाटू शकता तुम्ही. पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी जरा पण घाबरायची गरज नाही आहे, व्यवस्थितपणे तुमच्या पोळ्या होणार. एकूण एक माझी पोळी फुललेली आहे.
चला आता प्लेटिंग करून दाखवते मी. त्या राहिलेल्या डाळीच्या पाणीचं कटाची आमटीही गेली थोडीशी. कोणाला दुधाबरोबर आवडतात तर दुधाबरोबर खाऊ शकता. आणि अवनीला दिलेली आहे टेस्ट करायला. Parab Family व्लॉग्सला तुम्ही बघताय ना, तर सबस्क्राईब पण नक्कीच करा. धन्यवाद.
बस एवढंच करायला ते शेवटच्या व्हिडिओला.
अरे बोल काहीतरी, त्याच्यात डिप करून खा बघ कशी लागते.
नाही, छान बनली आहे, जास्त गोड नाही आहे, चांगली आहे.
एकदा खाऊन बघ. जास्त गोड नाही म्हणजे चांगलं चांगलं.
आणि तुला आवडली की नाही मला?
मला खूप आवडले. मला पुरणपोळी आवडतेच आणि मला खूप आवडले. आणि मी लास्ट टाइम पण हेच बोलले. <laughs>